Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. संच मान्यता पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अन्यायकारक शासन निर्णयामुळे पुणे जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर शाळांना शून्य शिक्षक मिळाल्याने शिक्षकाविना शाळा चालवायच्या कशा असा प्रश्न मुख्याध्यापक आणि संस्थाचालक यांच्यासमोर निर्माण झाला असून विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात गेल्यामुळे पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन पुणे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे करण्यात आलंय. अन्यायकारक ठरणारा पंधरा मार्चचा शासन निर्णय रद्द करून पूर्वीप्रमाणे संच मान्यता करून शाळा तेथे शिक्षक मिळावे याबाबतचे संघाच्या वतीने देण्यात आलेले निवेदन जिल्हाधिकारी यांच्या वतीने नायब तहसीलदार गृहशाखा अपर्णा देशपांडे यांना देण्यात आले. यावेळी महामंडळाचे राज्य सचिव नंदकुमार सागर, जिल्हाध्यक्ष प्रसाद गायकवाड, सचिव शिवाजी कामते, कार्याध्यक्ष राजेश गायकवाड, उपाध्यक्ष कल्याण बर्डे, सहसंपादक हनुमंत पवार, पदाधिकारी विठ्ठल चिकणे, तालुकाध्यक्ष विठ्ठल माळशिकारे, शिवाजी शिंदे, संभाजी पडवळ, सुनील गायकवाड, राज मुजावर, विनोद गोरे, संस्था संघटना अध्यक्ष विजय कोलते, शिक्षकेतर संघटनेचे कार्यवाहक शिवाजी खांडेकर आदींसह मुख्याध्यापक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव नंदकुमार सागर म्हणाले की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता शासन निर्णय रद्द होणे महत्त्वाचे आहे. अनेक शाळांमध्ये वीस पटाची अट पूर्ण होत नसल्यामुळे तीन शिक्षक मिळालेले नाहीत. यामुळे अनेक मुली त्या त्या गावातील शिक्षणापासून वंचित राहतील. हा धोका मात्र सगळ्यांना निर्माण होईल. पूर्वीच्या संच मान्यतेच्या निकषानुसार संच मान्यता करण्यात याव्यात. तसेच पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष प्रसाद गायकवाड म्हणाले की माध्यमिक शाळेला पूर्वी वर्गाला शिक्षक संख्या मंजूर होत होती, परंतु सध्या विद्यार्थी संख्येवर शाळांना शिक्षक देण्यात येतात. यामध्ये शासनाने सातत्याने बदल केले आहेत. आत्ताचा नवीन पंचवीस मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा अतिशय अन्यायकारक आहे. या निर्णयामुळे अनेक शाळा शिक्षकविना झाल्या आहेत, तसेच हजारो शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. हा शासन निर्णय रद्द झाला नाही तर मराठी अनुदानित शाळा बंद होतील अशी भीती आहे. यासाठी हा शासन निर्णय रद्द होणे आवश्यक आहे.
नमस्कार. पुणे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज संघाचे अध्यक्ष प्रसाद गायकवाड, कार्याध्यक्ष राजेशजी गायकवाड, सचिव माननीय शिवाजीराव कामटे सर, उपाध्यक्ष Kalyan Barde sir, Phadkare sir, Pawar sir, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज आम्ही आवाहन केल्याप्रमाणे पुणे जिल्ह्यातील शहात्तर शाळांच्या शाळांना पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शून्य शिक्षक संच मान्यतेत आलेले असल्यामुळे त्या मुलांना शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध नाहीत. ते शिक्षक उपलब्ध होण्यासाठी, तो शासन निर्णय रद्द होण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व धरणे आंदोलन केले गेलं आणि त्या धरणे आंदोलनामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या ज्या पुणे जिल्ह्यातील शहात्तर शाळा असतील, त्या शहात्तर शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आपण शिक्षक उपलब्ध होत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण शासनापर्यंत आमच्या भावना व्यक्त कराव्यात या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तीन किलोमीटर, चार किलोमीटर, पाच किलोमीटर, सात किलोमीटर अंतरावरच्या माध्यमिक शाळा ह्या उपलब्ध नसल्यामुळं त्या शाळेतल्या मुली त्या गावातून दुसऱ्या गावात शिकण्यासाठी जाणं अतिशय कठीण आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारत जगावर राज्य करायला निघालेला आहे. नेशन हे शिक्षणाने घडलं ह्या उद्देशाला पायमल्ली होत आहे. त्याचप्रमाणे आर टी ई कायदा आहे, बालकांचा शिक्षणाचा मोफत कायदा, यानुसार प्रत्येक मूल शिकलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून शासनाची जबाबदारी असताना या जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न होतोय आणि प्रत्यक्षदर्शी शिक्षक देणं गरजेचं आहे. जे पूर्वीचा जो शासन निर्णय होता, जो संच मान्यतेचा, एका विद्यार्थ्याला तीन विद्यार्थ्यांना सुद्धा तीन शिक्षक हे सक्तीचे दिले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून त्या दृष्टिकोनातून तसाच निर्णय आमचा व्हावा आणि आमच्या प्रत्येक मुलाला शिक्षक मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. ते जर घडलं नाही तर पुढे आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचे पालक शिक्षक संघाचे ठराव, शाळा समितीचे ठराव, मुख्याध्यापक संघ असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर ही शाळा बंद करून हे आंदोलन तीव्र करण्यासाठी प्रयत्नशील राहू. प्रत्येक विद्यार्थी ज्या शाळेला शिक्षक दिला नाही तो विद्यार्थी पालकांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त कार्यालय, शिक्षण विभाग या ठिकाणी त्याला शिक्षणाची सुविधा निर्माण करण्यासाठी आंदोलन भूमिका करत करत त्या ठिकाणी ते विद्यार्थी बसवले जातील आणि त्या ठिकाणी त्यांची शिक्षणाची सोय करावी अशा दृष्टिकोनातून पावलं उचलण्याचा दृष्टिकोन पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ असेल, महाराष्ट्र मुख्याध्यापक संघ असेल, यांचा सर्वांचं निवेदनामार्फत आम्ही शासनापर्यंत कळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला लवकर न्याय मिळावा ही सर्वांची, पालकांची, विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या माध्यमातून आम्ही नम्र आवाहन करतोय की आपण आम्हाला नम्रपणाने शिक्षक द्यावेत, हीच विनंती आम्ही शासनापर्यंत कळवण्यासाठी हे आंदोलन केलेलं होतं.
प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.